DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्रावण मासातील पहिला सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी सकाळी 4 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत शहरातील रत्नेश्वर मंदिरामध्ये स्त्री पुरुष आबाल वृद्धांनी दर्शनासाठी एकच झुंबड केली होती. हजारो नागरिकांनी श्री रत्नेश्वरांचे दर्शन घेतले. यावेळी सकाळी 7 वाजता भाविक भक्तांनी श्री रत्नेश्वर मंदिरामध्ये स्त्री पुरुष भक्त मंडळातर्फे महापूजा व आरती करण्यात आली. या प्रसंगी शेकडो नागरिक उपस्थित होते. दिवसभरात जवळपास 2500 भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला असावा असा अंदाज आहे. अशा या धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र श्रावण मासामध्ये भक्तांनी दर्शनाची रीघ लावल्याने भक्तिमय वातावरण निर्मिती होत असल्याचे चित्र यावेळी दिसत होते. श्रावण मासातील पहिला सोमवारी सकाळी 5 वाजता शेकडो शिवभक्तांनी विविध शिवमंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर 1008 बेलपत्र वाहिले. श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर बेलपत्र वाहून लोक आपली भक्ती प्रकट करतात. विशेष म्हणजे या बेलपत्राचा रस काढून पिल्यास किंवा बेलपान चावून खाल्ल्यास शरीरातील शुगर वाढल्यास कमी होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.